जेपी नड्डा अनेक मंत्री आले आणि नेते आले तुम्हाला काय काय आश्वासन देण्यात आलं होतं त्या भेटीमध्ये काय तुम्हाला दिलासा देण्यात आला त्यांनी सर्वांनीच आम्हाला सांगितलं की ते सर्व आमच्या सोबत आहेत आमच्या परिवारासोबत आहेत आणि प्रत्येकजण मदत करेल आणि प्रत्येक जणांकडनं हेच मी आलं होतं की तुमच्या शासकीय नोकरीसाठी आम्ही प्रयत्न करू आणि आज त्याच्यामुळेच ही जी त्यांच्याकडनं आलेली आहे की ते आम्हाला आर्थिक मदत करणार आहेत आणि मला शासकीय सरकारी नोकरी मिळते दे। मात्र ते बघायला बाबाने त्याचं दुःख आहे नाही माझं असं काहीतरी काही स्वप्न नव्हतं पण त्यांचं स्वप्न नेहमी असंच होतं की मी खूप मोठ्या पोस्ट वर काम करावं नेहमी मी लोकांच्या मदतीस यावं आणि त्यांचं असं नेहमी होतं की ने मी एक की मुलगा म्हणून सर्व गोष्टी कराव्यात की असं नाही की तू माझी मुलगी आहेस म्हणून किंवा मुलगा मुलगी त्यांनी कधी केला नाही माझ्यासोबत त्यांनी मला नेहमी एका मुलासारखंच की तूच माझी मुलगी आणि तूच माझा मुलगा आहेस त्यांची नेहमी अशी इच्छा होती की सरकारशी रिलेटेड कुठल्या तरी गोष्टीत माझी मदत व्हावी तर मला असं वाटतं कदाचित त्यांची इच्छा होती आणि ती आज पूर्ण होत दिवाळीमध्ये कदाचित नोकरी मिळेल शिक्षण क्षेत्राशी हे संबंधित आहे तर भविष्यात तू या क्षेत्रामध्ये कसं काम करशील की बाबांच्या एक तुझी आठवण जी आहे मी याबद्दल आणखी काही विचार नाही केलेला अजून आमच्या घरात पूर्ण माझ्या वडिलांचं विधी झालेले नाहीये आणि आम्हाला त्यासाठी टाइम हवाय कारण खूप जास्त सारखं मीडिया आणि लोकांशी बोलून बोलून आम्हाला एक म्हणजे घरातल्या घरात लोकांशी बोलायला वेळ मिळत नाही आणि विचारही केलेला नाहीये सर बाबतीत मी अजून तरी काही निर्णय दिलेला नाही ताई अजून काही मदतीची अपेक्षा आहे तुला सरकारकडून मला मला एक तुम्हाला सांगायचंय की त्यांनी तिला असं पोस्ट द्यावं की जेणेकरून तिला लोकांची मदत सुद्धा करतात जसं की तिनं त्या पहलगाम मधून आम्हाला दोघी स्त्रियांना कसा कसा थरार करून घरी तिच्या बाबा आणि काकांसकट घेऊन आली त्यांचे त्यांना घेऊन इथे ती आम्हाला पोहोचली तर अशीच भविष्यात पण तिला अशी पोस्ट द्यावी कि तिला लोकांची मदत करताय तरीशेवर प्रश्न आहे की अशा घटना परत होऊ नये सरकारला काय आवाहन करताय तर कुठल्याही घरामधली एखादी व्यक्ती जाणं म्हणजे त्या कुटुंबाचं नुकसान असतं ते मदतीनंतर सुद्धा भरून येत नाही म्हणजे किती मदत केली तरी घरातल्या व्यक्ती परत येणार नाही कल्पना असते अशा घटना परत होणार नाही किंवा दहशतवाद्यांना आपल्या कळलेलं आहे आणि ते त्यांच्या परीने त्यांच्या लेवलला ते काम करणारच आता आम्ही त्यांना आम्हाला जे सांगायचे आम्ही त्यांना सांगून झाले आणि आता त्यांनी ते सुरू केलेलं आहे आणि ते करतील याची मला पूर्ण खात्री मी उलट त्यांचे आभार म्हणते की त्यांनी माझ्या मुलीसाठी आणि आमच्यासाठी मदत केली धन्यवाद